शिरोळ तालुक्यातील कृष्णा आणि पंचगंगा नद्यांना पूर आल्यामुळं शेतीचं मोठं नुकसान झालंय. ऊस, सोयाबीन, भाजीपाल्याची पिकं पाण्याखाली गेल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. कृष्णा आणि पंचगंगा नद्यांना पूर आल्यामुळं शिरोळ तालुक्यातील शेतीचं मोठं नुकसान झालंय. कुरुंदवाड, नृसिंहवाडी, राजापूर, हेरवाड, खिद्रापूर यासह नदी काठालगतच्या गावातील पिकं पाण्याखाली गेली आहेत. सर्वाधिक नुकसान ऊस शेतीचं झालंय. सोयाबीन, भाजीपाल्याचंही मोठं नुकसान झालंय. याबाबत B News reporter Ramesh Sutar यांनी घेतलेला आढावा.
शिरोळ तालुक्यात कृष्णा आणि पंचगंगा नद्यांना आलेल्या पुरामुळे शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि आता आपण बघू शकताय कुरुंदवाड लगत शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे. ऊसाचं यामध्ये सर्वात जास्त नुकसान झालेलं दिसत आहे. ऊसाचं पूर्ण पीक हे गेल्या आठवडाभर पाण्याखाली आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान हे होत आहे. फक्त शेंडाच ऊसाचा पाण्याखाली जायचं शिल्लक राहिलेला आहे. तसेच ऊसाबरोबर भाजीपाला, अंतर्गत पिकांचं मोठं नुकसान या महापुरात झालेलं आहे. आधीच बळीराजा संकटात असताना महापुरामुळे मोठं हातातोंडाशी आलेलं पीकही ह्या संकटामुळे शेतकऱ्याचं हिरावून गेलेलं आहे. अशी परिस्थिती एकंदरीत शिरोळ तालुक्यात दिसत आहे. B न्यूजसाठी कुरुंदवाडहून रमेश सुतार.